श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शारदीय नवरात्रीला चालू झालेली आहे. बऱ्याच सेवा, उपाय, तोडगे आपण या नवरात्रीच्या काळामध्ये नऊ दिवस करत असतो. तसेच या नवरात्रामध्ये कुलाचार, कुलधर्म आपण नक्कीच पाळत असतो. कुलदेवीची सेवा करणे, मंत्राचा जप करणे हे सुद्धा आपण या गोष्टी आपल्या घरामध्ये नवरात्रीच्या काळामध्ये करणं खरंच खूप महत्त्वपूर्ण आहे. कुलदेवीला कुंकुमार्चन कसे करावे, तसेच देवीला कुंकुमार्चन करण्यासाठी कुलदेवीचं कोणतं नामस्मरण करावं, म्हणजे कोणत्या मंत्राचं नामस्मरण करावं, हेच आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नवरात्रीच्या काळात कुलदेवीच्या नावाने आपण कलश स्थापना करत असतो. तर कुंकुमार्चन करण्याची पद्धत कशी, तर त्याच्यासाठी काय लागतं, कुंकुमार्चन करण्यासाठी आपल्याला एक कुंकू लागतं, आपल्याला कुंकू लागतं आणि कुलदेवीची मूर्ती किंवा तिचा फोटो असेल तर फोटो, किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रावर सुद्धा तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. देवीचं महात्म्य सांगणारं स्तोत्र, देवीचे नामस्मरण करा. जर सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते यासुद्धा मंत्राचा तुम्ही जप करत करत कुंकुमार्चन करू शकतात. तर पण कुंकू वाहताना एक गोष्ट लक्षात ठेवायची, एक छोटी प्लेट घ्यायची, त्यावरती आपलं श्रीयंत्र घ्या किंवा देवीची म्हणजे आपल्या कुलदेवीचा टाक असू द्या किंवा मूर्ती असू द्या किंवा फोटो असू द्या, ते ठेवायचा त्या प्लेटमध्ये आणि नामस्मरणाला सुरुवात करायची. नामस्मरण करत असताना प्रत्येक वेळी चिमूटभर कुंकू देवीच्या चरणापासून सुरू करून तिच्या डोक्यापर्यंत वाहत आपल्याला चलायचा आहे आणि मंत्राचा उच्चार करायचा आहे. तर तर ही सेवा करत असताना आपल्या देवघरासमोर जिथं आपण घट स्थापना केली आहे, देवीच्या नावाने कलश स्थापित केला आहे, तिथे आपल्याला आसन टाकून बसून या सेवेला सुरुवात करायची आहे. मूळ कार्यरत शक्ती व तत्वाची निर्मिती ही लाल रंगाच्या प्रकाशातून झाली आहे.
म्हणून शक्ती तत्वाचे दर्शक म्हणून देवीची पूजा कुंकवाने करतात. कुंकातून प्रक्षेपित झालेल्या ज्या लहरी आहेत त्या सुहासाकडील ब्रह्मांडातील शक्तितत्वाच्या लहरी अल्प कालावधीत आकृष्ट होत असल्याने मूर्तीतील सगुण तत्वाला जागृत करण्यासाठी लाल रंगाचं दर्शक तसेच देवी तत्वाला प्रसन्न करण्यासाठी या लहरी गंधलहरीचे प्रतीक म्हणून कुंकू
कुंकवाची देवी पूजेत महत्त्वाचे स्थान दिले आहे. तर कुंकुमार्चन करताना काय करायचं, एक सुपारी घ्यायची, सुपारी आपल्याला तांदळात ठेवायची, त्याला थोडंसं पाणी ठेवायचं त्याच्यावरती, म्हणजे सुपारी तांदळामध्ये मांडून त्यावरती हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करावी त्याची. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं करुणमे देवी सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपते नम मनोभावे नमस्कार करावा आणि त्यानंतर देवीच्या यंत्राची, मूर्तीची किंवा देवीच्या फोटोची पूजा करावी.
त्यानंतर जसं सांगितलं तुम्हाला प्लेटमध्ये देवीचा टाक, फोटो किंवा तुमच्याकडे श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्र घ्यायचं आहे आणि कुंकुमार्जन करायला सुरुवात करायची आहे. आता देवीच्या कुलदेवीचं नामस्मरण करायचं आहे, मंत्राचं जप करायचं आहे, श्रीसुक्ताचं सुद्धा तुम्ही पठण करू शकता. त्याचबरोबर
कुंकुमार्जन करत असताना आणखीन एक गोष्ट महत्त्वाची लक्षात ठेवायची म्हणजे कुंकू वाहत असताना मधले जे दोन बोट आहेत आणि एक अंगठा आहे यानेच कुंकू चिमटीत घेऊन आपल्याला कुंकुमार्जन करायचं आहे. प्रत्येक वेळी कुंकू वाहताना पायापासून डोक्यापर्यंत कुंकू वाहत जायचं आहे. तर या प्रकारे कुंकुमार्जन करायचं आहे. आता कुंकुमार्जन पूजा झाल्यानंतर ते कुंकू जे आहे ते तुम्ही एका डब्बेमध्ये काढू शकतात, म्हणजे एका डब्बीत भरून ठेवायचं आहे आणि ते पुन्हा कुठ म्हणजे कुठल्याही देवाला व्हायचं नाही किंवा लावायचं नाही. घरातल्या मंडळींनी किंवा घरातल्या व्यक्तींनी त्याचा वापर करू शकतात. त्यातली त्यात घरातली जी स्त्री आहे तिनं सुद्धा हे कुंकू दररोज आपल्या कपाळावरती लावायचं आहे. त्यानंतर देवीला नैवेद्य अर्पण करावा. तर या प्रकारे अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही कुंकुमार्जन घरच्या घरी तुम्हाला नवरात्रामध्ये करायचं आहे. तर ही कुंकुमार्जन मी स्वतः नवरात्रामध्ये ललिता पंचमीच्या दिवशी करते. तुम्ही तुम्हालाही देवीची ही पूजा नक्की करा, नक्कीच देवी तुमच्यावरती प्रसन्न होईल आणि कुलदेवीची सेवा करणं हे खरंच खूप महत्त्वपूर्ण आहे. या प्रकारे आजचा व्हिडिओ होता. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ आई जगदंबा लिहायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.